तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे आणि व्हिडिओच्यामधून काहीतरी यायला पण पाहिजे, कारण आपण व्यर्थ काहीच बोलत नाही. तर मित्रांनो हे बघा, आज आपल्या मामाच्या गाडीसोबत आपण जाणार आहोत देवदेव दर्शन करायला. तर कशासाठी? तर मित्रांनो मामाची गाडी घेऊन भरपूर दिवस झाले होते, पण देवाच्या दरबारात काही गाडी नेलेली नव्हती. तर प्रत्येक गाडीचा असा नियम असतो की गाडी घेतली की एकदा तरी देवाच्या दरबारात नेऊन आणावीच लागते. सो आज आपण सगळेजण जाणार आहोत देवाच्या दर्शनाला. हे बघा आपल्या मामाची गाडी तयार झाली, गुलाब बिलाल टाकून एकदम मस्त पैकी. आता इकडे बघा, पाठीमागून बघा, भरपूर माणसं आहेत, काही दोघं तिघं जण नाही आहेत. मामाची पूर्ण फॅमिली जाणार आहे. सो सगळी तयारी झालेली आहे, चटाई बिटाई टाकून. हे बघा आपल्या गाडीचे मेन मालक मामा बी तयार आहेत आपले. तर बघूयात बाकी कोण कोण येणार आहे. आजी, मावशी, आबा सर्वजण येणार आहे. आणि हे बघा इथं जायची तयारी चालू झाली, तर ह्या भिकाऱ्या रिपोर्टरचं काय खाणं पिणंच उरकत नाही. हा हाय बोला, हे आपलं खायचं कधी खदाड काही संपत नाही. तर मित्रांनो रिपोर्टर मामाचा मुलगा, हा तिसरा मुलगा, हा उमेश, सर्वजण येणार आहेत मित्रांनो. तर देवदर्शनाचे पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत.
तर मित्रांनो झालेलं आहे सगळं रेडी. आणि हे बघा आपलं पिकअप पण सजल्या धजलेलं आहे. वरती कागद वगैरे बांधून घेतला कारण ऊन लागू नये, सगळे हाय हाय करायले. <laughs> मी सांगितलेलं त्यांना. ते बघा आता आपण चाललेलो आहोत. आता सर्वप्रथम आपण जाणार आहोत बाळ्याच्या खंडोबाला. तर सर्व तयारी झालेली आहे. तर पुढं आम्ही तिघं चौघं बसलेलो. तर पुढून हा घाटाचा व्हिडिओ काढला. बघा किती छान दिसतं ना मित्रांनो. शहरामध्ये इतकी दगदग, घाई, इतकी लोक, कोणाला दोन मिनटं विसाव्याला सुद्धा वेळ नसतो. पण इकडं गावाकडे एवढी झाडे, माती, तळे, पाणी, किती छान. म्हणजे हा निसर्गच दैवत आहे मित्रांनो. निसर्ग जपा एवढंच सांगेन. आणि हे बघा आता आपण पोचलो होतो बाळ्याच्या खंडोबाला.
तर बघा मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत. जाऊ दे आता, ही गाडी कधी जाते, चल.
तर घाम भरपूर येतोय कारण ऊन भरपूर आहे गावाला. चाळीस डिग्रीच्या पुढं ऊन आहे मित्रांनो, त्रेचाळीसच्या पण पुढं. तर आम्ही आता चालत चाललेलो आहोत इकडे.
हो, टोपी झाली
तर बघा आता बाळ्याच्या खंडोबाला पोचल्यानंतर ना टोपीमुळे जास्त घाम येतो, तर रिपोर्टर झालेत परेशान.
बाळ्याच्या खंडोबाला कुठं आला आपण?
आणि महाराज पण म्हणतायत जाऊ दे आता काय घाम येतो, आता ऊन आहे, सहन तर करावं लागेल.
बाळाच्या खंडोबाला.
आपण बरोबर मंदिराच्या समोर आलेलो आहोत मित्रांनो. तर हे बघा हे मंदिर आहे श्री क्षेत्र खंडोबा बाळे. तर बाळ्याचा खंडोबा हे आमचं सर्वात प्रथम कुलदैवत आहे मित्रांनो. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये चार कुलदैवत करणार आहोत आमची, जे आमच्या कुळानं कुळाती चालत आलेले आहेत मित्रांनो. आणि कुलदैवत हे सगळ्यांना कळावंच लागतं. ते बघा आता आपण मंदिराच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. बघा मस्तपैकी पादुका दर्शन वगैरे केलं आणि बघा किती मस्त पताके वगैरे बांधले आहेत. आणि इथं दुसरं दर्शन वगैरे करताना महाराजांचं डोकं खाली दाबलं आणि भंडारा लावला, नंदीचं दर्शन घेतलं, नंदीच्या कानात इच्छा सांगितली. आणि मग आपण चाललो आता मेन the दर्शन घ्यायला खंडोबाचे. तर हे बघा आता खंडोबाचे दर्शन घ्यायला जाताना एकदा म्हणा येळकोट येळकोट जय मल्हार. तर हे बघा किती छान देखणं ते रूप आहे. बघा तुम्ही बघून घ्या, नीट बघा. तर हे बघा आता आता आम्ही चाललो दुसऱ्या देवस्थानाकडे, म्हणजे कुठं तर तुळजापूरला, श्री क्षेत्र तुळजापूरला चाललो. तर वाटत घेतला एक विसावा. तर हे बघा, हा तुळजापूरचा घाट आहे. घाट खूप मोठा आहे मित्रांनो तुळजापूरचा. किती छान असं हिरवंसं वातावरण आहे आणि वरती देवीचं मंदिर आहे मित्रांनो. खालून कळस दिसतो पण एवढा दिसत नाही. तर हे बघा, हा असा घाट वगैरे चढून जातो आणि जे लोक चालत येतात देवीची जेव्हा यात्रा असते तेव्हा तिथून त्यांना वरती घाटावर जायला पायऱ्या आहेत आणि इथून रोड पण आहे. तर आपण बघा आता चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे मित्रांनो. शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. तर हे बघा मित्रांनो, क्या बोलती कंपनी,
कमायला बहुत म्हणे
इनको लग रहा शादे बन रहे.
आगला लग रे बहुत पण ये. चला रिपोर्टर
तर मित्रांनो रामकृष्ण हरी. तर आपण बाळ्याचा खंडोबा करून आता आपण आलेलो आहे तुळजा तुळजापूरला, श्री क्षेत्र तुळजाभवानी मंदिरला आपण आलेलो आहोत. तर हे बघा, इथं आमची पार्किंग आहे, इथली आपली गाडी पार्किंग केलेली आहे. नेहमी आम्ही पिकअप टमटम आणि असल्याच गोष्टीने तर तुम्हाला चांगलं माहित आहे, कारण आपण हां आपण ते तसल्या गाड्या करत नाही, कार गाड्या.
कारण आमची लक्ष्मीच ते आहे.
आणि ह्या गाडीच्या खास ह्या गाडीसाठी आम्ही आलेलो आहोत. तर जरा आता दर्शन घेऊया, तुम्हाला दाखवतो सर. तर मित्रांनो आता आपण घेतलेले आहे तुळजापुरा मंदिरामध्ये एंट्री. तर जाताना बघा किती सामानाची वस्तू आहेत रे बापरे, इतक्या वस्तू आहेत ना इथे, इतकं शॉपिंग सेंटर आहेत ना, विचारायचंच काम नाही. माळा, अजून रुमाल, किती काय काय म्हणजे साड्या देवीच्या आणि देवीला चढवायचं जे काय सामान असतं ते सर्व इथे भेटतं मित्रांनो. पण इथं इतर म्हणजे दुसऱ्या जागेपेक्षा इथं जरा महाग असतं, एवढीच गोष्ट आहे. बघा किती छान छान म्हणजे अशा मुलींच्या शॉपिंगसाठी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत हा मित्रांनो. कोणती पण मुलगी इकडे आले तर भरपूर शॉपिंग करेल, कारण लुटलाच म्हणून समजा तो पुरुष, कारण इथे भरपूर शॉपिंगसाठी गोष्टी आहेत आणि महाग आहेत बघ. तर महाराज बघा कसे डुगू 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 चालत आहेत. तर आता महाराज चाललेले आहेत पुढे. तर अशा पद्धतीने महाराज जात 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 आहे ना. आता कधी मंदिर येतं की महाराजांना पडला प्रश्न, मला पण पडला प्रश्न, काय करायचं आता, चालायचं. तर चालत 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 इथं तिथं बघत काय घ्यावं काय नको. मग देवीला चढवायला पण आहेर काहीतरी घ्यावं लागेल. तर मग हे लोक चोळी आणि पातळ शोधत होते, मग पूर्ण घेतला आणि आता आपण चाललो आहोत मंदिराच्या आतमध्ये एंट्री मारायला. तर आता इथून आपण मंदिराच्या आतमध्ये एंट्री मारणार आहोत. तर हे बघा, हा एंट्री मारलेली आहे आपण फायनली मंदिराच्या आतमध्ये. आता आपल्याला आहे ना गायमुख आणि कलूळ ह्याचं पाणी घ्यावंच लागतं आणि मग आतमध्ये जावं लागतं. तर गायमुखाकडे लाईन होती म्हणून आम्ही तिकडे गेलो नाही, तर कलुळाकडे आलो. तर इथं पण भरपूर गर्दी होती. तर मग महाराजांना खाली उतरायला भीती वाटत होती. तर मग ह्या ह्याच्यामध्ये रिपोर्टरनीच नेलं. रिपोर्टर पूर्ण पाण्यात उतरले आणि महाराजांना घेतलं चांगलं खसाखस धुवून. ह्या कल्लोळामध्ये घाण जरी दिसत असेल तर ह्याचं खूप महत्त्व आहे मित्रांनो. खूप पूर्व काळापासून चालत आलेले आहेत. ह्या पाण्यामध्ये आपण जर स्नान केलं तर आपले पूर्ण रोगराई नष्ट होते. तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आता आपण आतमध्ये आलेलो आहोत.
हे बघा आपण आता पोहोचलेलो तुळजापुरात.
हे बघा, हे मंदिर आहे.
तर मित्रांनो आता आपण तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी लाईनीत लागलेलो आहोत. तर मित्रांनो आता गर्दी नव्हती, इतर जत्रेच्या वगैरे वेळेस इतकी गर्दी असते ना तुम्ही विचारायचं काम नाही, पण गर्दी नव्हती. आपण पटपट पटपट पुढे चालले, तिथून महाराज मारतायत जोक पानसट ते पण. तर आपण बघा महाराज कसे तुरु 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 पळतायत शिड्यावरून. तर आपण अशा पद्धतीने पूर्ण लाईन क्रॉस करून आलेलो आहोत आता गाभाऱ्यापर्यंत. हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुळजाभवानी मंदिरात चोरी झाल्यामुळे, अशा अनेक घटना झाल्यामुळे तिथले फोटो किंवा व्हिडिओ काढू देत नाहीत आणि आपल्या देवी देवतांचे काहीतरी नियम आहेत तर ते आपण पाळणे आपल्यासाठी खूप गरजेचे आहे. बस. बिचारा रिपोर्टर व्हिडिओ काढतोय आणि हे लोक देवाच्या मंदिरात पण चाळे करतात, विषयच नाही बापरे. तर चला मग मित्रांनो आता आपण दर्शन रांगेमध्ये आहोत. तर मी सांगितल्याप्रमाणे मंदिराच्या गाभाऱ्यातले व्हिडिओ फोटो काढू देत नाहीत. तर मित्रांनो हे बघा आता महाराज काय म्हणतात ऐका.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं देवदर्शन खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. पण कसं आहे, आपल्या मंदिरात काही नियम आहेत, परंपरा आहेत, त्या आपणच पाळायच्या असतात. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आतला व्हिडिओ तुम्हाला काय बघायला भेटलेला नाही. बाहेरचा सर्व परिसर बघून घ्या आणि आतमधलं बघायचंय तर तुम्हाला नक्की तुळजापुरात यावं लागेल.
तुम्ही पण या म्हणा. आता पुढचं आपलं देवस्थान कोणचं आहे?
आता आपण येरमाळ्यात जाऊया, तिथला पण व्हिडिओ बघा. बाय.
रामकृष्ण
रामकृष्ण.
आई राजा महाराज या जेवायला म्हणा,
या जेवायला सर्वजण.
या माऊली जेवायला. काय काय आहे? जवसाची चटणी, ठेचा.
ढोबळी मिरची, हरभऱ्याची भाजी, ठेचा, भाकर, भगर, चपाती, काय पाहिजे ते या.
बगर. तर मित्रांनो आता आपण आलेलो तिसऱ्या जागी, म्हणजे कुठे तर श्री येडेश्वरी मंदिर येरमाळा. तर इथली ख्याती जी आहे ती खूपच मोठी आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर मित्रांनो जेवण वगैरे करून आपण व्यवस्थितपणे तुझ येडेश्वरी मंदिरात पोहोचलेलो आहोत. बघा इथे पायऱ्याला हळद दिसते, ती का दिसते, ताजी दिसते, कारण इथली यात्रा होऊन दहा पंधरा दिवसच झालतं, मग आम्ही यात्रेला आलो नव्हतो, तर म्हणून इथे हळद वगैरे दिसते. कारण आत्ताच ह्या महिन्यामध्ये सगळ्याच देवांच्या देवी देवतांच्या गावाकडे यात्रा. आम्ही एवढ्या पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत मित्रांनो. हे बघा महाराज थकून बसले. तर मित्रांनो हे बघा आता आपण आलो आहोत चौथा देव करायला, म्हणजे आमचे कुळदैवत भैरोबा. तर आता आम्ही आहोत सोनारीमध्ये, आता जस्ट उतरलेलो आहोत, आतमध्ये जायचंय दर्शनाला. हे बघा तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे शेवटच्या आणि आपल्या कुलदैवताच्या मंदिरात, म्हणजे श्री काळभैरवनाथाच्या मंदिरात सोनारीला. तर मित्रांनो, आपल्याला इथे पोहोचेपर्यंत उशीर झालता, बारा वाजून गेलत्या म्हणून मंदिर चालू होतं, पण सगळे पुजारी वगैरे सगळे झोपलेले आणि सुमसाम झालते. आणि इथली यात्रा होऊन तीनच दिवस झालते म्हणून सर्वीकडे गुलालच गुलाल होता मित्रांनो. हे बघा तुम्ही आता मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर बघा मित्रांनो, ह्या दिवसामध्ये सगळ्या गावाच्या देवी देवतांच्या यात्रा होतात. तर आपण चार कुलदैवत आपले जी होती ते आपण केलेले आहेत. तर हे बघा किती गुलाल आहे बघा, हे चौथं आमचं कुलदैवत आहे काळभैरवनाथ. तर बघा खाली तुम्ही इतका गुलाल आहे ना, विचारायचं काम नाही. हा बघा हा देवाचा रथ आहे मित्रांनो. हा रथाची खूप मोठी महिमा आहे मित्रांनो. आणि नक्की तुम्ही देवस्थान हे बघितले असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि कसं वाटलं हा व्हिडिओ ते पण सांगा. आणि हे बघा आता आम्ही व्यवस्थित आहे बघा इथे पाया वगैरे पडलो आणि मग एक चक्कर मारली, कारण आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण देऊळ बंद झालेलं आहे. साडेदहाचा टायमिंग असतो देवळाचा, पण पण देवाच्या दरबारात आलं म्हणजे देवाला भेटल्यासारखंच असतं मित्रांनो. त्याच्या दरबारातून कोणी खाली जात नाही ह्याचा विश्वास आहे. आणि आमचं कुलदैवत आहे ते पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे, त्याचं आमच्यावर लक्ष असणार हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. सर्वप्रथम आपण बाळाचा खंडोबा केला, नंतर आपण तुळजापूर केला, येडेश्वरी केली ना आता आपण भैरवनाथाकडे आलेलो आहोत. तर सगळ्यांच्या चरणी हीच मागणं आहे की जे काही आमच्या आयुष्यात असेल किंवा जे काही वाईट घडेल त्यासाठी आम्हाला सहन करण्याची शक्ती द्या आणि सगळं चांगलं होऊ दे, बस एवढंच सांगेल. आणि हे बघा मंदिर किती सुंदर असं हे नटलेलं आहे, कारण हे गुलाल उडवलेलं आहे. जत्रा होऊन दोनच दिवस झालेले आहेत मित्रांनो. तर धन्यवाद, सबस्क्राईब नक्की.